हं, हं.
सॅटेलाइटवर ते पिक्चर आलं ना, त्यावेळेस ते गाणं इतकं झालं. आणि दुसरं गाणं ये गो ये मैना, it was for only Mister Ankush
हां, ये गोये.
Ankush
It was a
Chaudhari.
Chaudhari.
thank you song.
Yes.
It was thank you song.
कारण अं, मला मला त्याला या पद्धतीने प्रेझेंट करायचाच होता की तो आम तो आमच्यासाठी असा आहे, तो केवढं हेवी झालंय ते गाणं आणि खूप अ, खर्च झालाय त्यावेळेस
हो, हो.
हो.
पण. म्हणजे म्हणूनच सांगितलं ना की इतकं हसवतो पिक्चर लोकांना आणि मला माहिती आहे की मला किती रडवतो सिनेमा जेव्हा जेव्हा मी विचार करतो त्यावेळेचा. पण एक आत्मिक समाधान आहे की ना, एवढं सगळं बघितलं होतं ना, ते सगळे सुपरस्टार्स आहेत. So it is is a happy moment for me की
Yes.
Yeah.
अंकुशला या पद्धतीने, कारण ती अ, ब- त्या सगळं गाण्याचा अख्खा आवाका साऊंडच मोठा आहे त्याचा.
हं.
गाणं शूट करण्यामध्ये मोठं पण नाहीये, ते होणारच होतं, पण पहिला साऊंड रा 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 तो इतका जोरात येतो ना की तुला त्या पद्धतीचंच व्हिज्युअल असायला पाहिजे.
येस.
आपण का असं विचार करायचा की जेव्हा अजय अतुलचं अं, देवा श्री गणेशा हे येतं तेव्हा ऋतिक रोशन या पद्धतीने येतो. आपण तर दोन हजार पाच साली केलंय ना, आमचा अंकुश चौधरी तेव्हा असा आला अजय अतुलच्या गाण्यावर.
हो. <laughs> आणि दोन्ही गाण्याचे रिमेक झालेत ना यात हो,
आणि ऑल्सो दोन्ही गाण्यांचे रिमेक झाले आणि
दोन्ही.
हिंदीमध्ये.
आमचं जे कॉस्ट्युम होतं, काळे कपडे, तेही अंकुशने डिझाईन केलेले.
हं.
ओके, सो काळा ड्रेस का आणि हा आपला काय नागिणीचा डान्स आहे का तुमचा, काळे कपडे कसे काय, कोंबडी थोडं कलरफुल.
ओह!
पण त्यांनी त्याचं तेव्हाचं विजन होतं की नाही, हे हिट होणार, हे लक्षात राहणार लोकांच्या. आणि आजही जेव्हा मी अनेक डान्स कॉम्पिटिशन जज करायला जाते शाळा कॉलेजांमध्ये, तेव्हा ना असे विंगेत मला दोन काळे कपडे घातलेले लोक दिसतात ना, लहान मुलं, तर मला कळतंय कोंबडी आहे. सो इतका तो आयकॉनिक ड्रेस पण होता आमचा की ब्लॅक.
हं, हं.
नाही, कोंबडीचा आणखीन एक किस्सा म्हणजे मी, केदार सर, भरत सर, अं, कुठेतरी अंकुश दादा पण होते, कुठेतरी का- काहीतरी तालीम चालली होती आणि रात्री अजय अतुलचा फोन आला केदार सरांना की काहीतरी सुचलंय, ये.
हं.
एक कोंबडीचं रिव्हेंट होत होतं. मग अं, केदार सर बोलले, भरत चल, अंकुश चल. तर आपण रात्री गेलो तर मी मी होतोच ना त्यांच्याबरोबर, सिद्धा चल. तर मी मला चांगलं आठवतं, एवढी छोटीशी रूम होती त्यांची, कीबोर्ड होता, अजय सर होते आणि ते बोलले केदार सरांना की तुझा मोन्या बोलत नाही ना, घुम्या बोलत नाही,
हम्म.
हं.
तर तो बोलेल ना त्याचा आवाज आपण आनंद शिंदेला घेऊ, म्हणजे तो बोलेल ना तेव्हा तो त्याच पिचला, असं ते त्यांचं डिस्कशन झालेलं.
हं.
आणि ती जी सिग्नेचर होती ना, म्हणजे त्यांनी मला अजूनही आठवत आहे, सर बसले होते, केदार सर बसले होते आणि ते गात होते ना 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 ए kombdi palali तंगडी धरून लंगडी, असं काहीतरी असेल. तर त्या- ती जी सिग्नेचर होती ना ती त्यांनी तिथे क्रिएट केली होती.
हं. ओह!
आणि तेव्हा मला अं, केदार सरांना अजय गोगावले म्हणाले की इथे ना आपण, कारण तो बोलत नाही ना, तर तो बोलला तर डायरेक्ट तो ह्याच लेवलला बोलेल. आणि मग आनंद शिंदेना अं, तिथे
हो.
हो.
त्यांनी
आणि अंकुश आणि भरतला ब- त्यावेळेस हे गाणं आवडलं नव्हतं आणि अतुलला पण आवडलं नव्हतं.
ओह! हां?
आणि मी आणि अजय दोघंच कन्फर्म होतो की हे गाणं असायला पाहिजे, हे सॉलिड आहे.
अच्छा.
ओह!
आणि मी तर ह्याला सांगितलं ते येगो ये महिना आहे ना, ते आम्हाला दे, हे नको आम्हाला.
<laughs>
घुमोजी पुमोजी मला तर काही कळतच नव्हतं हे काय आहे.
राजा.
मला तर काय कळतच नव्हतं. बट जितेंद्र जोशींनी हे गाणं लिहिलंय
हो.
हो, हो.
हम्म.
अं, kombdi palali, बट it is म्हणजे ते it's registered in history that song.
हो.
जी नावं आहेत ना, तुम्ही ह्या सिनेमाला धरून, म्हणजे मी एक किस्सा आता आपण शेवटाकडे आलो म्हणून सांगतो, मी रिलीजच्या इथे पण जी रिलीज पर्यंत येतो, पण जी नावं आहेत ना ह्या सिनेमाला आज वीस वर्षानंतर त्या प्रत्येक नावाने आपलं कुठेतरी अस्तित्व मराठी मनोरंजन क्षेत्रात उमटवलंय.
लिहिलंय.
म्हणजे दर्शन असेल, प्रियदर्शन असेल की जितेंद्र जोशी असतील. मी किस्सा सांगतो तो म्हणजे आमच्यासाठी सगळं स्वप्न होतं ना, भरत जाधव सुपरस्टार, त्यांच्यावर काम करायला, स्क्रीन शेअर करायला मिळतं, केदार सरांच्या सिनेमात काम करायला मिळतं.
हम्म.
या सिनेमाचा रिलीज कमाल होता, कमाल. म्हणजे सरांना माहिती आहे या सिनेमाचे तिकीट ब्लॅकने व्हायचे. भारत माताचा भारताचा गेट तुटला होता
भिंत तोडली होती. गेट तुटला होता.
ओ.
हो.
है ना सर, भारत
भरतचा मोठा पोस्टर लावला होता मी
Yeah yeah it was
हां.
आणि डबल
आणि बघायला
grand.
रोलवाला,
गेलेले हे रात्री बघायला गेलेले तिकडे, आणि भरत सर तेव्हा थोडे इमोशनल पण झाले होते.
हो.
आणि मी मी ना मी कोण आहे माहितीये का, मी सत्यामधला तो शेवटचा गँगस्टर असतो ना, जो गोळ्या मारतो, सगळं बघणार आहे तुम्ही. विकू म्हात्रे सत्याची मैत्री. मला अंकुश दादा, भरत सर आणि केदार सरांची जी मैत्री आहे ना, I don't know, मला ना ती खूप भावते. कारण हे जेव्हा जेव्हा भेटतात ना तेव्हा हे जिथे थांबलेले असतात ना तिथून सुरू करतात.
हम्म.
मध्ये त्यांच्यात काही किती अंतर गेलेलं असेल तरी जिथे पॉज आहे ना तिथून सुरू. तर मला चांगलं आठवतं अंकुश दा, भरत सर आणि केदार सर ते कटआउट बघायला गेले होते आणि कडकडून मिठी मारली होती तिघांनी एकमेकांना की हे स्वप्न आहे ना. आणि भारत माताला भाई ज्या सिनेमात है ना सर,
कारण तेच आमचं लालबाग परळ, आम्ही लालबाग परळमध्ये वाढलो आणि भारत मातामध्ये सिनेमा बघणं आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती त्यावेळेस.
बरोबर. वाढलात. हो.
आणि त्याच भारत मातामध्ये आमचा सिनेमा जिथे भरतचा डबल रोलवाला कटआउट लागलाय, म्हणजे भरत पुढे उभा आहे आणि दुसरा भरत त्याच्या मागून असं बघतो आणि खाली जत्रा लिहिलेलं आहे.
कटआउट्स.
It was a very
मोठी गोष्ट.
आणि आम्ही कोंबडी एकदाच आयुष्यात एकमेकांबरोबर परफॉर्म केलंय अ, गणेश कला क्रीडाला.
great feeling.
हो, महेश.
आणि आम्हाला लिटरली प्रॉपर एका रूममध्ये ना त्या लोकांना बंद करावं लागलेलं, कारण की ऑडियन्स स्टेजवर चढून मेकअप रूमकडे येत होते टू you know आणि आणि स- पहिल्यांदा क्रांती आणि भरत परफॉर्म करतायत आणि तेव्हा जस्ट हिट झालेलं ते गाणं, आणि ते दोन तीन वर्षांनी हिट झालेलं गाणं, but it was madness madness.
ओ. हां.
आणि नंतर मग आम्ही पुण्याला पण असे नाही का थिएटरचे दौरे करायचो बघायला की कसं बॉक्स ऑफिस चाललंय.
हो, हो.
आणि मग ही लोक फक्त कोंबडी लागलं ना की ते संपायला आल्यावर आम्हा आम्ही फक्त थोडंसे जायचो, मी आणि भरत.
हां.
आणि मग ते सगळं नाणी बिणी उडवण्याचे सगळे प्रकार अ, तेव्हा म्हणजे तेव्हा साऊथला व्हायचे, मराठीत कोंबडीनंतर ते सुरू झालेलं.
पहिल्यांदा झालंय.
हो.
आणि केदार सरांनी मला, संजय खापरेला, त्यानंतर रमेश वाणी, गणेश रेवडे, कुशल, आम्हाला पाच जणांना एक स्कॉर्पिओ दिली होती. आणि आम्ही नाशिक, त्यानंतर औरंगाबाद, त्यानंतर कोल्हापूर इथे आम्ही पाच जण, आम्हा पाच जणांना थिएटरमध्ये फिरायला सोडलं होतं.
आम्ही फिरलोय म्हणजे दामोदर जे नाशिकचं थिएटर आहे, हे शाहू ही नावं आम्हाला आत्ता माहिती आहेत, तेव्हा ह्यांनी सोडलं होतं, जाऊन बघा बघा तुमची कामं कशी झाली, असं केलं होतं सर तेव्हा.
बरोबर.
खूप खूप मस्त काय होतंय.
खूप म्हणजे आता बोलता बोलता ज- जत्राच्या एवढ्या आठवणी आहेत, पण अल्टिमेटली जे काय आहे आमच्या आयुष्यात ते केदार सर, भरत सर आहेत, ज्यांच्यामुळे आम्ही सगळी ती पोरं उभी राहिलो. आणि म्हणजे तोच कॉन्फिडन्स घेऊन अजूनही विनोदाचा तर तोच कॉन्फिडन्स, म्हणजे ट ट प ल प या तिथे इन्स्टंट हे सगळं तिथूनच आलं. आणि तो आत्मविश्वास भरत जाधव सरांनी दिला. हे मी, कुशल, संजय खापरे, रमेश वाणी आणि गणेश येरवेडकर, तू आमच्या अपरोक्षही बोल, ते हेच बोलतील, कारण ते काय सांगतील हे करायचं आपण असे होतो. पण झालंय आणि ते झालंय यार, वीस वर्ष झाली त्या सिनेमाला आणि अजूनही तो मॅजिक आहे.
वा.
एक पिढी लोक भेटतात, हा सर एक बोलतात, अरे मी एवढा होतो पाच वर्षाचा पिक्चर बघितला तुझा, आणि तो आता दाढी मिशी लावून आता असतो,
दोन पिढ्या, दोन पिढ्या. हो.
हो
गट्टे असतो, बोलतो लय मोठं झालं रे, म्हणजे आपलं पण वय वाढलं असं होतं ना रे.
हो, मला आता तुमचं गाणं ऐकल्याशिवाय ना हा जेवायचा नाही.
मी सांगतो.
आणि हा म्हणजे कोण माझ्या मोठे कोणतरी काका, मोठे दाढी मिशी, त्याच्या हातात एक बाण. हा जेवत नाही.
म्हणजे एवढं महत्वाचं आहे की आपण लहानपणी खूप काहीतरी गोष्ट मोठी केली आहे, ती आता दिसते आपल्याला.
हा आपण लहानपणी गेलेली मग.
येस.
पण आत्ताही जेव्हा जेव्हा लोक विचारतात, आजही कुठलं काहीतरी एक पोस्ट वगैरे आली जत्राच्या बद्दल तर खाली असतात की तुम्ही, आम्ही जत्रा टू पण एकदा जाहीर करून बघित ठेवला होता.
हं. हो, हो.
नाही, ती ती कथा माझ्याकडे होती, पण एकदाच मला भरतने अडवलं की कदाचित ही कथा थोडी मॅच होतीये, तर
हं.
हम्म.
तू जरा थांब, तू जरा चौकशी कर. मी चौकशी केली आणि मला असं वाटलं ना त्यातला ना एक दहा टक्के भाग आहे ना कुठल्या तरी दुसऱ्या फिल्मला मॅच होतोय, म्हणजे जी येत होती.
हं. हो.
त्यामुळे हा म्हणाला की केदार आपण नको करू, आणि आम्ही थांबवलं, इमिजिएटली थांबवलं.
दर्शनचीच फिल्म होती, ज्याने अं, ज्याने आधी आमचा जत्रा लिहिला होता त्याच्यात
हा हा फक्त मला वा त्याचीच फिल्म, त्यालाच मी फोन करून विचारलं की असं असं आहे माझ्या डोक्यात आलेलं, हे मॅच होतोय का? तो म्हणाला नाही एवढा मॅच होतोय. तर म्हटलं नको करायला, म्हणून थांबलो.
कट कर.
आमचं तेच आजही म्हणणं आहे की जत्रा टू जर करायचं असेल, सगळं मान्य असेल, तरी आम्ही ना पुन्हा आम्हाला नव्याने बघण्याची गरज आहे.
हं.